वर्षा गायकवाड यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. वर्षा गायकवाडांसह Congress च्या आणखी काही नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं होतं. मोदींच्या दौऱ्याला विरोध करत आंदोलनाचा इशारा Congress नं दिलेला होता. मात्र पोलिसांनी आंदोलनापूर्वीच खासदार वर्षा गायकवाड, सचिन सावंत यांना ताब्यात घेतलं. त्यांना खरं तर आधी घरात स्थानबद्ध करण्यात आलेलं होतं. काही नेत्यांना घरातच स्थानबद्ध करण्यात आलेलं होतं. मात्र नंतर वर्षा गायकवाड यांना त्यांच्या घरातून ताब्यात घेण्यात आलेलं होतं. घराच्या परिसरातून ताब्यात घेण्यात आलं. खासदारांवर कारवाई पोलीस करतायत असा आरोप करत आंदोलन करणं गुन्हा आहे का असा सवाल वर्षा गायकवाड यांनी विचारला. तर आज Congress नं आंदोलनाचा इशारा दिलेला होता. पंतप्रधानांनी नरेंद्र मोदींनी पुतळा दुर्घटनेप्रकरणी राज्याची माफी मागावी अशी मागणी Congress ची होती, त्यासाठीच आंदोलन केलं जाणार होतं. मात्र आंदोलनापूर्वीच काही Congress कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं, तर दुसरीकडे काही नेत्यांना त्यांच्या घरातच स्थानबद्ध ठेवण्यात आलेलं होतं, त्यांना घराबाहेर पडू दिलं जात नव्हतं. अशातच वर्षा गायकवाड यांना घराबाहेर पडल्यानंतर तिथे ताब्यात घेण्यात आलं. दृश्य आपण पाहतोय, वर्षा गायकवाड खासदार यांच्यासह काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. दुसरीकडे भाई जगताप यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. आवाज दाबण्याचा हा प्रयत्न आहे. आम्ही सवाल विचारतोय, नरेंद्र मोदींच्या माफीची मागणी आहे, त्यांनी राज्याची माफी मागावी अशी मागणी Congress ची होती. या सगळ्याच्याच पार्श्वभूमीवर आंदोलन करण्यापूर्वीच काही नेत्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. असलम शेख यांना सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतल्याचं आपण पाहतोय. मुंबईतले Congress चे हे महत्वाचे तीन नेते वर्षा गायकवाड खासदार, भाई जगताप, असलम शेख या तिघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्यासह आणखीही काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी वेगवेगळ्या भागातून ताब्यात घेतलं.
अरे पूजा झाली.
तर पंतप्रधानांचा आज राज्याचा दौरा, त्या दौऱ्याआधीच Congress आक्रमक झालेली होती आणि आता Congress च्या काही नेत्यांना ताब्यात घेण्यात आलंय.
काही डाफरण्याचं कारण नाही.
Zee 24 taas.